नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Sangli जिल्ह्यातील खानापूर, ATPADI व तासगाव तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे द्राक्ष, डाळिंब व ऊस पिकांचं प्रचंड नुकसान झाले. या नुकसानीची दखल घेऊन शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना भेटून निवेदन दिले. खानापूर तालुक्यात निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जातं. या भागातील द्राक्षाचा दर संपूर्ण बाजारपेठेत मार्गदर्शक मानला जातो. मात्र द्राक्ष हे हवामानासाठी अत्यंत संवेदनशील पीक असल्याने सततच्या पावसामुळे बागांमध्ये पाणी साचले. परिणामी द्राक्षाच्या काड्या सक्षम न राहिल्याने फळधारणा दर्जेदार होण्यास अडथळा निर्माण झालाय. तसेच करपा, मुळकोज आणि दावण्या यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालाय. डाळिंब पिकाच्या बाबतीतही अशी स्थिती असून सततच्या पावसामुळे पिनहोल, फळकूज आणि इतर रोगांमुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झाले. टेंभू योजनेचे पाणी उपलब्ध झाल्याने अलीकडच्या काळात ऊस लागवड मोठ्या प्रमाणावर झाले. मात्र ऊस पिकाला पीक विमा व शासनाच्या अनुदानाचा लाभ मिळत नाही. यावर्षी आडसाली ऊस लागवडीवर सततच्या पावसाचा परिणाम होऊन लागवड पूर्णपणे वाया गेले. रोपे व कांड्या कुजल्यामुळे संपूर्ण लागवड उद्ध्वस्त झाले. शिवाय अवकाळी पावसामुळे शेतात उभा असलेला ऊस पडून गेला असून मूळ कूज, तांबेरा यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे नव्याने गुंतवणूक केलेल्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या सर्व पार्श्वभूमीवर SANGLI जिल्ह्यातील खानापूर, ATPADI व तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी द्राक्ष, डाळिंब व ऊस पिकांचं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, तसेच नुकसान झालेल्या सर्व पिकांचे पंचनामे सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या निवेदनातून आमदार सुहास बाबर यांनी केली. Bureau report, 7 Star News.